श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो माती मेल्यावर उत्पादन कुठून येणार होय माती जिवंत आहे माती म्हणजे फक्त धूळ नाही तर तिच्यात कोट्यावधी सूक्ष्म जीव असतात जीवाणू बुरशी गांडुळे सूक्ष्म किडे हेच जीव असतात पिकांना अन्न देतात माती भुसभुशीत ठेवतात पाणी धरून ठेवायला मदत करतात उत्पादन वाढवतात जास्त रासायनिक खत औषध वापरली तर हे जीव मित्रांनो मरतात आणि मग माती जिवंत राहत नाही मित्रांनो शेणखत खत सेंद्रिय ऑर्गेनिक खते वापरलं तर माती पुन्हा जिवंत होते माती जिवंत ठेवली तर शेती आपोआप फायद्यात मित्रांनो येते आपण रासायनिक करतो का ऑर्गेनिक करतो मित्रांनो कमेक्ट मध्ये जरूर सांगा धन्यवाद